तुमचं आमचं हक्काचं न्यूज चॅनल म्हणजेच Vishwa Vishal news channel. आजच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.
सगळं काही आहे ते लाडक्या खुर्चीसाठी आहे. लाडकं लाडकं जे सगळं चाललेलं आहे ना, ते अरुणभाई लाडकं लाडकं सगळं लाडक्या खुर्चीसाठी चाललेलं आहे. तुम्ही म्हणाल ते द्यायला आज तयार आहेत. चंद्र मागितला तर ते चंद्रही आणतो म्हणतील. हा, तुम्ही म्हणाल हीच टाइम आहे मागायचा, तुम्ही म्हणाल ते द्यायला तयार आहेत. कपडे काढून द्या म्हटले तर तेही देतील, काय प्रॉब्लेम नाही. पण लाडकी खुर्ची आहे, ती खुर्ची मला पाहिजे. आणि त्यासाठी राज्य कोणत्याही थरावर जाऊन राज्याची आर्थिक परिस्थिती काहीही झाली तरी चालेल, पण मला सत्तेवर यायचं, सत्तेवर आल्यावर बघू काय करायचं ते, अशी मानसिकता आहे.
अरे अकाउंट झिरो बॅलन्सचं उघडणारं पहिलं सरकार आहे. माझ्या लाडक्या बहिणींना पैसे देणारं पहिलं सरकार आहे. हजारचं पंधराशे रुपये संजय निराधारचा पगार देणारं पहिलं सरकार आहे. मुलगी जन्माला आली तर ते अठरा वर्षाची झाली तर तिला एक लाख एक हजार देणारं आमचं पहिलं सरकार आहे. माझी माय बहिणीला अर्ध्या तिकीटमध्ये पंढरपूर पाठवणारं पहिलं सरकार आहे. तरी हे असं म्हणत असतील तर मला असं वाटतं की यांचा कार्यक्रम वाजलेला आहे. बहिणी यांना पुढं पळवल्याशिवाय राहणार नाही आणि आमच्यासारख्या भावांना निवडल्याशिवाय राहणार नाही.
तुमचं आमचं हक्काचं न्यूज चॅनल म्हणजेच Vishwa Vishal news channel. आजच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.